G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school Karjat.
Union bank of India या राष्ट्रीयकृत बँकेचा स्थापना दिवस आज कर्जत येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. युनियन बँकेच्या स्थापनेला आज बरोबर एकशे सात वर्ष झाली. या निमित्ताने कर्जत येथील युनियन बँकेच्या शाखेमध्ये हा स्थापना दिवस साजरा करण्यात आला. कर्जत शहरातील व्यापारी संघटनेच्या वतीने बँकेतील सर्व अधिकारी यांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये शाखा अधिकारी विक्रम जंगले, श्रीकांत धांडे, विलास गुंड, ज्ञानेश्वर चिंतलवार, निखिल पांढरे, अक्षय वाघ, सौरव पाटील, खंडू बोरकडे, किरण साळुंके यांनी ग्राहकांना चांगली सेवा देत असल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी व्यापार संघटनेचे अध्यक्ष बिभीषण खोसे, खजिनदार संतोष भंडारी, श्याम पवार, सरपंच किरण पावणे, श्री यादव याचप्रमाणे व्यापारी कार्यकारिणीचे सदस्य गणेश जेवरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी विविध मान्यवरांनी बँकेला शुभेच्छा दिल्या. याचप्रमाणे बँकेच्या अधिकाऱ्यांचा सन्मान देखील करण्यात आला.
या पुढे या. हो चल.
फोटो वगैरे घ्या परत. उपस्थित ग्राहकांच्या हस्ते केक कापून हा कार्यक्रम साजरा झाला.
युनियन बँक ऑफ इंडियाची स्थापना या देशामध्ये एकशे सात वर्षापूर्वी झाली होती. खऱ्या अर्थानं या देशाच्या निर्मितीमध्ये ज्या अनेक घटकांनी योगदान दिलं त्यामध्ये युनियन बँक ऑफ इंडियाच्या शाखे शा युनियन बँकेचा देखील मोठा वाटा आहे. आज जर पाहिलं तर आपण या युनियन बँक ऑफ इंडियाचा एकशे सातवा वर्धापन दिन या ठिकाणी देशभर मोठ्या उत्साहात साजरा होतो. त्याच पद्धतीने आपल्या कर्जतमध्ये देखील हा साजरा होत आहे. तसं जर पाहिलं तर कर्जतमध्ये देखील या बँकेची एक खूप मोठी परंपरा आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या बँकेच्या माध्यमातून सर्व नागरिकांची या ठिकाणी सेवा केली जाते. यामध्ये व्यापारी बांधव असतील, महिला असतील, शेतकरी असतील, वृद्ध असतील, या सर्वांना जास्तीत जास्त चांगली सेवा देण्याचं काम या बँकेने केलेलं आहे. या बँकेचं अतिशय नावलौकिक कर्जतच्या व्या व्यापारपेठेमध्ये आहे. असं जरी म्हणलं तरी वावगं ठरणार नाही की खऱ्या अर्थानं कर्जतच्या बाजारपेठेचा व्यापाऱ्यांचा अर्थ अर्थ किंवा अर्थाचा कणा या ठिकाणी ही बँक आहे. अतिशय चांगल्या सुविधा या बँकेकडून दिल्या जातात. आजच्या या कार्यक्रमासाठी बँकेचे जे आपल्या या बँकेचे कर्ज शाखेचे शाखाधिकारी असतील विक्रम जंगले साहेब, याचप्रमाणे त्यांचे वरिष्ठ अधिकारी आहेत श्रीकांत धांडे, याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी आज आवर्जून बँकेचे जे अधिकारी उपलब्ध उपस्थित आहेत त्यामध्ये विकास गुंड आहेत, ज्ञानेश्वर चिंतलकर आहेत, निखिल पांढरे आहेत, अक्षय वाघ आहेत, सौरभ पाटील आहेत, बंडू बोरकडे आहेत. याचप्रमाणे किरण साळुंके आहे. याशिवाय काही महिला कर्मचारी देखील आहेत. आपण जर पाहिलं तर आज व्यापारी बांधवांच्या वतीनं युनियन बँकेचा जो एकशे सातवा वर्धापन दिन आहे याच्या शुभेच्छा देण्यासाठी सर्व व्यापारी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. व्यापारी संघटनेचे आमचे अध्यक्ष आहेत बी बिभीषण खोशे आहेत. याचप्रमाणे व्यापारी संघटनेचे दुसरे पदाधिकारी या ठिकाणी या ठिकाणी आहेत, ते म्हणजे संतोष भंडारी. याशिवाय खऱ्या अर्थानं जळकेवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच किरण पावणे हे देखील या ठिकाणी आहेत. अनेक व्यापारी आहेत, आमचे सर्व सहकारी आहेत, शिंदे वकील आहेत. अशा या सर्वांच्या वतीनं आपल्याला पुन्हा एकदा या बँकेच्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो. आपण अतिशय चांगली सेवा कर्जतमध्ये देत आहात. या पुढच्या काळामध्ये देखील अशाच पद्धतीची सेवा जास्तीत जास्त चांगल्या ग्राहकांना द्यावी, व्यापारी बांधवांना सहकार्य करावं, वृद्ध व्यक्तींना जास्तीत जास्त सहकार्य करावं, जे काही अशिक्षित लोक आहेत त्यांना जास्तीत जास्त चांगली सेवा कशी देता येईल या पद्धतीचंही पुढील काळामध्ये अनुकरण करावं आणि आपल्या बँकेला पुन्हा एकदा पुढील वाटचाली वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कोण कोण बोलत आहे?
बोला. अ, आज आहे एकशे सातवा बँकेचा वर्धापन दिन आणि इथे पण जवळपास पन्नास ते साठ वर्ष झाली आपली ब्रांच आहे. इथे सगळ्यात जास्त मोठा वर्ग म्हणजे व्यापारी आहे, शेतकरी आहे, वर्कर आहे, सगळ्या प्रकारचे आपल्या इथे अ, अ, ग्राहक आहेत. आणि आम्हाला खूप जास्त आनंद होतो की ह्या गावामध्ये आम्हाला खूप प्रेम भेटलं ह्या गावातल्या सगळं सर्व ग्राहकांकडून. आणि आम्ही पण आमच्या परीने जेवढं होतं तेवढं चांगल्या प्रकारे आम्ही सर्व्हिस द्यायचा त्यांना अ, प्रयत्न करतो. आणि ह्या ग्राहकांच्या प्रेमामुळेच आज आमची ब्रांच ह्या अ, कर्जत तालुक्यामध्ये एक मोठं नाव झालेलं आहे. हे ग्राहकांच्या अ, सहकार्यामुळे झालेलं आहे असं मी म्हणतो. आणि ह्या भविष्यामध्ये पण असंच ग्राहकांचं आम्हाला सहकार्य लाभावं अशी इच्छा आहे.
एक छोटासा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज, पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल, निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.